तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
पथदिवे लावणाऱ्या कंत्राटदाराची चुक नगरपालिकेला भोवली. नागरिकांचा घागर मोर्चा धडकला खामगाव नगरपालिकेवर. खामगाव शहरात विद्युत पथदिवे लावण्यासाठी जेसीबीने रस्ता खोदण्यात आला. मात्र खोदकाम करताना पाणीपुरवठा पाईपलाईन फुटली होती. त्यामुळे त्या भागातील पाणीपुरवठा बंद पडला आहे. शहरातील या भागात सुमारे 18 दिवसांपासून पाणीपुरवठा झाला नाही. त्यामुळे पाणी समस्येने ग्रस्त प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांनी 5 मे 2025 रोजी दुपारी 12च्या सुमारास नगरपालिकेमध्ये धडक देऊन घागर फोडो आंदोलन केलं. तर या भागात बोअर, सार्वजनिक विहिरी नसल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे, अशी माहिती मोर्चेकरी शेख राजिक शेख रशीद यांनी दिली. नगरपालिकेकडून मिळालेल्या माहितीनुसार पाणीपुरवठा सुपरवायझर सूरजसिंह ठाकूर हे पथदिवे लावण्यासाठी खोदकामादरम्यान फुटलेली पाईपलाईन कंत्राटदाराने दुरुस्त केली नसल्याने नागरिकांवर पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासन याकडे विशेषत्वाने लक्ष देऊन पाईपलाईन दुरुस्ती तात्काळ करणार असल्याचे आश्वासन नगरपालिका प्रशासनाकडून दिल्याने नागरिकांनी तूर्तास आपले आंदोलन मागे घेतले आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.
हमारे नल को 18 दिन से पानी आया नहीं. बाकी एरिया में दो दो बार नल आ गए और हमारे को वहाँ बोर नहीं, बावली नहीं, कुछ भी नहीं है हमारे पास. पानी का कोई इंतजाम नहीं. टैंकर वाले 4-4 दिन आते नहीं.
पानी क्यों नहीं आ रहा नल को? पानी क्यों नहीं आ रहा?
वो एमएससीबी वालों ने वो डीपी गाड़ने को खंबे खोदे तो उन्होंने मशीन से सुराख कर दिया पाइप में. कमेटी में आ रहे, हम तीन बार आए थे, कहे जोड़ दो, जोड़ दो. कमेटी वाले कुछ कर रहे नहीं.
तो कमेटी वाले क्या बोल रहे?
कमेटी वाले बोलते करेंगे, करेंगे, कल करेंगे, परसों करेंगे. अभी तीन आदमी भेजे इतना टोकरे लेके.
कितने दिन से पानी नहीं आपके नल को?
18 दिन हो गए, 18 दिन, 20 दिन हो रहे आणि आम्ही यायची असं बघतो यांची.